आजच्या काळात माणसांप्रमाणेच जनावरांनाही कर्करोग होण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. या संबंधित पशुपालकांनी योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. विशेषतः शेती क्षेत्राशी संबंधित असलेल्या कुटुंबामध्ये हे महत्त्वाचे ठरते. कर्करोगावर उपाययोजना असून योग्य वेळी उपचार केल्यास तो बरा होऊ शकतो, असे पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. मात्र आता जनावरांमध्ये कॅन्सरचा धोका वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही एक मोठी समस्या भेडसावत आहे. त्यामुळे आपण आता या आजारावर कसा मार्ग काढायचा या संदर्भात सविस्तर जाणून घेऊया. तर जनावरांमधील कर्करोगाचे दोन प्रकार आहेत. पहिला म्हणजे नाईन ट्यूमर, हा कर्करोग एकाच जागी वाढतो आणि पसरत नाही. तर दुसरा प्रकार म्हणजे मॅलिग्नंट ट्यूमर, हा कर्करोग शरीराच्या इतर भागांमध्ये पसरतो आणि अधिक गंभीर होऊ शकतो. तर आता या जनावरांमधील कर्करोगाची लक्षणे काय आहेत ते पाहूया. तर जनावरांमध्ये प्रामुख्याने शरीरावर गाठ येणे, वजन कमी होणे, श्वास घेण्यात अडचण येणे, अशक्तपणा जाणवणे ही लक्षणे दिसून येतात. तसेच जनावरांमध्ये कर्करोग होण्याची अनेक कारणे असू शकतात. यामध्ये प्रमुख कारण म्हणजे प्लास्टिक पोटात गेल्याने फिनॉलिक कंपाऊंड तयार होते, त्याचा जनावरांच्या पेशींवर विपरीत परिणाम होतो. याशिवाय जनावरांच्या आहारात बदल होत असेल तर त्यांचा परिणाम आरोग्यावर होतो. तसेच जनावरांच्या शिंगांना लावलेला रंग त्यांच्या मांसपेशींमध्ये पोहोचतो, त्यामुळे जनावरांना रंग लावणे देखील हानिकारक ठरू शकते. मात्र आता या आजारापासून बचाव करण्यासाठी जनावरांची नेमकी कशी काळजी घ्यायची ते आता आपण पाहूया. तर जनावरांच्या पोटात प्लास्टिक जाणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांना पौष्टिक आणि संतुलित आहार द्यावा. जनावरांच्या शिंगांना रंग लावणे टाळावे. जनावरांमध्ये कर्करोगाची लक्षणे दिसल्यास त्वरित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. जनावरांची योग्य काळजी घेणे हे शेतकऱ्यांच्या उत्पन्नासाठी महत्त्वाचे आहे. तसेच कर्करोगामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी पशुपालकांनी जनावरांच्या आरोग्याबाबत अधिक जागृत राहणे देखील आवश्यक आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.